मोटरसायकल चोरी करणारा गुन्हेगार अंड्या वडतिले हा एमपीडीए कायद्यान्वय स्थानबद्ध सोलापूर शहरातील रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोटरसायकल चोर आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले वय पंचवीस याचा गुन्हेगारीचा उंचावलेला आलेख लक्षात घेऊन त्यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध केले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी चोवीस मे रोजी विरुद्ध त्याच्या पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले येथीलपेठ मराठा वस्तीतील रहिवासी आकाश उर्फ अंड्या मोहन वरती हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटरसायकल चोरी घरफोडी जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे गैरकायद्याची मंडळी जमवणे तडीपार आदेशाचा भंग करणे घराविषयी आगळी दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे अठरा गुन्हे दाखल पोलिस आयुक्तालयाच्या अभिलेखावर दिसते आकाश उर्प अंड्या वडतील यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि दोन हजार एकवीस मध्ये ए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या त्याहून अधिक अनेक वेळा कारवाया होऊन आकाश उप अंड्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही त्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एमपीडीए अन्वय स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहायक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा प्रांजली सोनवणे सहायक पोलीस आयुक्त विभागीय अशोक तोरणमल वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा दुसिलिल दोरगे जिलर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस एमपीडीए पथकातील अमलदार पोलीस हवालदार विनायक संगमवार पोलीस हवालदार सुदीप शिंदे पोलीस शिपाई अक्षय